हाय मैत्रिणींनो, मी पल्लवी आपल्या पावी डायरीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग म्हणजे शुभप्रभात. तर आज असा एक नवीन पदार्थ तुमच्याशी शेअर करणार आहे. तो खरं म्हणजे जुनाच आहे, परंतु शेअर करूशी वाटला म्हणून केला, कारण नवीन पदार्थ जर मी स्वतः केला तर मी शेअर करत असते आणि ऑलरेडी ह्याच्या हजारो रेसिपीज वेगवेगळ्या पद्धतीने यूट्यूबला अपलोड आहेत. तर भरपूर सारे असे नारळ साठलेले होते, म्हणजे जवळजवळ 10 ते 15 नारळ घरामध्ये साठलेले होते. तर त्याचं करायचं काय, तर म्हणलं चला आज मासवडी करून टाकूया. तर मला जमत नाही, पण आमची आजी आहे, तर तिच्या मार्गदर्शनाखाली मी हा घाट घातलेला आहे. आणि बरेच जण म्हणतात की लेडीजने नारळ फोडू नये, तर का फोडू नये मला कारण कळेल का? आणि जवळजवळ बघा 10 ते 15 नारळ मीच फोडले आणि त्यातले काही खराब निघाले तर काही चांगले, तर आता हे वापरणार. तर नारळ लेडीजने फोडला तर काय अनर्थ होतो, तर मला नक्की हा कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मला नक्की सांगावं. तर आत्तापर्यंत हा व्हिडिओ मी 10 दिवसांनी टाकला आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यामुळं ह्या अंधश्रद्धा प्लीज सोडून द्या की लेडीजनी हे नाही केलं पाहिजे, लेडीजनी ते नाही केलं पाहिजे. नाईलाजाने लेडीजला सगळंच करावं लागतं. तर सगळं झालेलं आहे. खोबरं किसून मी मिक्सरला बारीक केलं आहे डायरेक्ट आणि त्यानंतर आता हे सगळं भाजून घेतो आहे आपण. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण, त्यानंतर कांदा, तीळ महत्त्वाचे आहेत, जास्त प्रमाणात तीळ आणि खोबरं लागतं. तर ह्याला ओलं खोबरं वापरलं तरी चालतं. तर मी हे खरं तर नारळच होते, परंतु हे मी फोडेपर्यंत हे पूर्णपणे सुकलेले आहे, त्यामुळे हे खोबरं झालेलं आहे सुकं. आणि आता चवीनुसार मीठ टाकूया. तर मी जास्त काही भाजलं नाही आहे, म्हणजे काळपट होईपर्यंत, नाही तर मग ते खूपच करपट लागतं. तर आता कोथिंबीर टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला कोटिंग करायचं आहे, म्हणजेच बेसनाचं. तर आमच्या आईने याच्यामध्ये मिरची पावडर वगैरे टाकलेली आहे, हळद मिरची पावडर. तर आमची मम्मी करायची, तर त्यामध्ये ती मिरची पावडर नव्हती टाकत, म्हणजेच ते थोडंसं पिवळसर दिसायचं, हे थोडं डार्क दिसते, तिखट नाही आहे, परंतु मिरची पावडर ही टाकलेली आहे. तर चला सुरुवात झालेली आहे बनवायला. तर थोडीशी एक्साइटमेंट आहे मला, कारण मी बनवलेली नाही आहे, भरपूर वेळा खाल्ली आहे, समोर केलेली आहे, परंतु कधी लक्ष दिले नाही. तर आज बघतीये आणि ह्याच्यानंतर मी स्वतः ट्राय करणार. काहीच अवघड नाही आहे, मला असं वाटतं सोपी आहे. आणि जरी ह्या पद्धतीने वळकुटी नाही जमली करायला, तर आपण निदान सँडविचसारखं तर करू शकतो. खाली एक थर, वर एक थर आणि मध्ये ह्या सारणाचा थर देऊ शकतो. नो प्रॉब्लेम, आपल्याला जसं जमते तसं आपण करायला पाहिजे. पदार्थ होणे महत्त्वाचे आणि पदार्थाची चव महत्त्वाची. पदार्थ कुठल्या शेपमध्ये आहे त्याला महत्त्व नाही आहे. तर झालेलं आहे. खूप गरम होतं ते खालचं, म्हणजे जे बेसन पिठाचं जे आहे तर ते खूप गरम होतं, त्यामुळं जास्त असं थापता नाही आलं. तर ह्या पद्धतीने आम्ही केलेले आहे.
आमची आईसुद्धा थोडंसं विसरलेली होती की कसं नेमकं वळकुटी करायची. तर पुढचा व्हिडिओ मला घेता नाही आला, त्यामुळे डायरेक्ट मी मासवडी तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ नक्की पाहून सांगा. आणि नारळाचं ते रिझन, माझा व्हिडिओ कोणी बघत असेल तर नक्की मला कमेंट करा. आणि चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.